हार न मानने का जज्बा, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती, बार बार कोशिश करने वाले की जीत होती है. ह्या सगळ्या सिद्धांताचा अंमल घेऊन सैनिक समाज पार्टी निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. जरी महायुती महाआघाडीचा वारा झंझावात TV media channel आणि पेपर जाहिराती धिंगाणा चालला असला तरी, ते सत्तेचं स्वप्न पाहत असले तरी they are not super human, भविष्यकार तर नक्कीच नाहीत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने अशी त्यांना चॅलेंज दिली आहे की तुम्ही Super human नाहीत आणि भविष्यकार पण नाहीत. तुम्ही सत्तेचं स्वप्न पहा, कोणाशी युती करा, कोणाशी आघाडी करा, काही एक होणार नाही, कारण तुम्ही Super human नाहीत. आता सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांचा आणि सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीला चाहत्या नागरिकांचा, आम्ही जरी Super human नसले तरी better than you, better human नक्कीच आहेत, कारण हे देशभक्त नागरिक आहेत, इमानदार नागरिक आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे शिवभक्त नागरिक आहेत, समाजाला मानणारे समाजभक्त नागरिक आहेत. म्हणून we are better नागरिक आहोत, Better human being आहोत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ही कोशिश ही नक्की यशस्वी होणार आहे, कारण सत्याच्या पाठीमागे परमेश्वर असतो आणि हे सत्य ठासून सांगणारे आहेत सैनिक समाज पार्टीचे चाहते. सैनिक समाज पार्टीचे 8 उमेदवार निवडून तर येणारच आहेत, there is no गुंजाईश, काही चिंता नाही. तरी पण सैनिक समाज पार्टीचा आवाज ऐकणारे, सैनिक समाज पार्टीला च्या आयडिओलॉजीला मान्यता देणारे महाराष्ट्रातील 13 करोड जनतेपैकी आता निवडणुकीमध्ये उभे राहिलेले अनेक अपक्ष असतील किंवा बळजबरीने एखाद्या पक्षात असतील, परंतु they are better human आहेत, म्हणून ते सैनिक समाज पार्टीला जोडणारे आहेत. अशाची संख्या <coughs> निवडून आल्यानंतर 200 प्लस होणार आहे. 200 प्लस आमदार 24 तारखेला अहिल्यानगर येथे माझ्या घरी येणार आहेत आणि हे 200 प्लस आमदार अहिल्यानगरला आल्यानंतर आम्ही एकत्रात मुंबईला रवाना होणार आहोत आणि मुंबईला जाऊन महामहिम राज्यपाल महोदयांना हे पाठिंब्याचं निवेदन देणार आहोत आणि महामहिम राज्यपालाकडून आम्ही शपथविधीच्या कार्यक्रमाची तारीख घेऊन येणार आहोत. हे सैनिक समाज पार्टीचं ठाम निर्णय आहे, कारण सैनिक समाज पार्टीच्या पाठीमागे आम समाजातील नागरिकांचा, देवरूपी नागरिकांचा पाठिंबा आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने हा अनुभव घेतला आहे. मीरा बोरवणकर एक माजी पोलीस अधिकारी, हिने विधान केलं होतं की नेते, प्रशासन, पोलीस आणि बिल्डरांची अलिखित असा युती आहे, कट आहे, समाजाला लुटण्याचा कट आहे. आता ती युती फोडण्यासाठी सैनिक समाज पार्टी सज्ज झाली आहे, कारण ती युती मध्ये असणाऱ्यांची संख्या लिमिटेड आहे. चाहे नेते असो, प्रशासन असो, बिल्डर असो, पोलीस असो, त्यांची संख्या लिमिटेड आहे. परंतु त्यांच्या या युतीमध्ये भरडल्या जाणाऱ्या आम समाजातील नागरिकांची संख्या करोडोमध्ये आहे. मग हा जो युतीमध्ये असणाऱ्यांना सत्तेबाहेर करायचा आहे, त्यामुळे आम समाजातील सज्जन नागरिक सैनिक समाज पार्टी बरोबर येणार आहे. आमचं ध्येयच ते आहे, समाजाला सुरक्षा देण्याचं ध्येय आहे. त्यांच्यासारखं अज्ञानापोटी मग शेतकऱ्याला हे देऊ, लाडकी बहिणा अमकं तमकं, अरे तुमच्याकडे भीक मागायला समाज भिकारी नाही. समाज सशक्त आहे, समाज प्रबळ आहे. प्रत्येकाने आपल्या जीवनाची एकदम रूपरेषा यशस्वी केलेली आहे आणि विकास झालेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी विकसित झालेल्या नागरिकांची पार्टी आहे, भीक मंगे नागरिकांची नव्हे. तुम्ही ह्या गोष्टी देऊ नका, तुम्ही Super human नाहीत, हा आमचा तुम्हाला सल्ला आहे. आणि हा सल्ला सैनिक समाज पार्टीच्या सरकार आणण्याच्या मोहिमेला यशस्वी करणार आहे. हे आपल्याला समोर सांगण्याचा मुद्दा असा की मी काल अहमदनगर न्यायालयाच्या आवारामध्ये फेरफटाका मारायला गेलो होतो, मिळेल त्याला नमस्कार घालीत होतो, तरी मला सुशिक्षित नागरिक, सुशिक्षित पक्षकार, वकील यांचा तर सपोर्ट आहेच, परंतु त्यामध्ये एक व्यक्ती भेटला होता, तो ओळखीचा नव्हता, परंतु तो बिल्डर व्यवसायातील होता रादर. त्याच्या बोलण्यावरून नंतर माझ्या लक्षात आलं, जेव्हा मी सांगितलं त्याला मी Adv.Shivaji Damale आहे, उमेदवार आहे, माझा सिरियल नंबर 5 आहे, माझं चुनाव चिन्ह ट्रक आहे, तर त्याने कबूल केलं की मी ऐकलेलं आहे आणि मी नक्की, मी माझं कुटुंब, माझा मित्रपरिवार तुम्हाला मतदान करणार हे ठामपणे त्याने सांगितलं. त्यामुळे मला असा आढावा मिळाला आहे की सैनिक समाज पार्टीचे 8 तर उमेदवार निवडून येणारच आहेत आणि सैनिक समाज पार्टीला आयडिओलॉजीला चाहत्या उमेदवारांची संख्या मिळून 200 प्लस होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.